तर नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता आपण खेकडे पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण बघू शकता आपण खेकडे पकडण्यासाठी काय काय लागते. आपले बॅटरी, हे चुंगळं, तर ही एक लहान बॅटरी आणलेली आहे खेळ.
ही एक बॅटरी आणलेली आहे.
तर आपण बघू शकता, तर आपण आपण खेकडे पकड
तर मित्रांनो, ही मोठी कुर्ली सापडलेली आहे. आपला जीवनदाता एक्सपर्ट आहे कुर्ल्या धरल्यात. Chimbori आणि खेकडा एक साईज आहे मित्रांनो. हा खेकडा मी बघितलेला आहे, बघू शकता. हा आपला जीवनदादा बऱ्यापैकी खेकडा धरणारा एक्सपर्ट आहे.
तर बघू शकता मित्रांनो, डबल एक सापडलेला आहे, हे बघू शकता. तर आपण याला आता कॅच करून घेऊया. तर थांबा मित्रांनो, हे बघू शकता,
अर्धी भाषा कुर्ली आपली कर्नाटक मधली अर्धी भाषा.
ही साईज आहे मित्रांनो.
हे बघू शकता, तीच साईज आहे मित्रांनो आता सापडलेला खेकड्याची. तर चला परत पुढे पाहूया, खेकडा दिसतो का नाही आपल्याला.
आता माझ्या जीवात जीवाला माझ्या आपण हा सोडून देत आहे म्हणा.
हा धरणार नाही आपण, बारीक साईज आहे त्याची. पुढे बघूयात, चला
हे बघू शकता, ह्या पाना पानाखाली गेलेला आहे, हे बघू शकता तुम्ही.
बघू शकता बघा
मला तर बारकाले खार झाला माझ्या.
तर कसं आहे मित्रांनो, हे बघ कशी साईज आहे.
आहे मीडियम साईज आहे मित्रांनो, बघू शकता.
तर आपण आता या चुंगड्यात टाकून घेऊया.
चला गड्यांनो, आता आपल्या तात्या बाईला एक लार्ज साईज सापडलेली आहे. बघूया केवढी म्हणत आहे हा.
पळायला पळायला
गमोली गाड्या
का पाय काय माणूस हो इकडं.
गमोली
हे बघू शकता मित्रांनो, पाणी जास्त हेलकवल्याच्या खेकडा तुम्हाला दिसत नाही. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण पकडलेले. तर आपण या चुंगड्यात टाकूया याला. हे बघू शकता,
तो गाईच
एक
साईजचे खेकडे जास्तच आहेत. चला आपण आता वरत्या दिशेने जाणार आहोत.
काय तो मारते
गेले मित्रांनो,
माझा बॅटरी.
चला.
तर तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला गोट्याखाली खेकडा दिसलेला आहे. तर हे नागी दिसत आहे खेकड्याची आपल्याला, हे बघू शकता तुम्ही, नागी दिसत आहे. तर आपण आता याला पकडूया. तर आपला भाऊ आता याला पकडत आहे, हे बघू शकता तुम्ही.
तर हे बघू शकता.
खाली पडू का?
हा गोटा खाली घ्यायचा,
उचल माझा मला
गोटा उचल उचल. हे बघू शकता,
खेकडा धर रे फक्त ते नाग्या सोडून पळतय.
हे बघू शकता मित्रांनो, हा बघू शकता बघू शकता पाणी गरम झालेलं आहे. हे बघू शकता खेकडा. तरी बघू शकता आपली गँग. तर बघू शकता आपण पुढे जाऊया.
तो का नाही घालणं पाहून होती का नाही घालणं व्हिडिओ पाहिजे का लावडा पाहिजे.
हॅलो, परत एक दिसलेला आहे.
तर बघू शकता बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही खेकडा, हे बघू शकता, हे बघू शकता. आपण याला त्या पकडूया. तर आपल्याजवळ सगळे हत्यार घेऊया आपण.
चप्पल बघू शकता मित्रांनो, ब्रँड.
हे बघू शकता आपण खेकडा पकडलेला आहे.
परत एक दिसलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
हे बघू शकता मित्रांनो, आपण फायनली खेकडा दिसलेला आहे.
कुठे रे?
हे बघू शकता. जाऊन थांब जाऊन.
आम्ही चौघ जण आहोत मित्रांनो. इकडे एक भाऊ आणि इकडे दोघ जण आहेत. पुढे जाणार आहोत आपण. बारीक साईज खूप प्रमाणात दिसत आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही बारीक.